गावागावातल्या चालीरीतींवर, मातीतल्या या कलागुणांवर जीव ओवाळून टाकावा इथल्या माणसांवर. इथल्या सगुण ईश्वरावर, थाटामाटातल्या उत्सवावर, मनमोहून टाकणाऱ्या इथल्या निसर्गावर. माझं प्रेम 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 माझ्या कोकणावर.
पडळकर साहेब यांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. टाळ्या जरा जोरात वाजवा. नमन लोककला संस्था ज्या उद्दिष्टानं आम्ही स्थापन केली की याच उद्दिष्टानं की विखुरलेला जो कलावंत आहे त्याला एकत्र करायचा आहे, त्याच्या माध्यमातून संघर्ष उभा करायचा आहे, लढा उभा करायचा आहे. कुठल्या पद्धतीचे शस्त्र नाही, आमचं शस्त्र काव्याचं, आमचं शस्त्र गायनाचं, आमचं शस्त्र विचारांचं, आणि हे शस्त्र घेऊन आम्हाला तुमच्या दारावरती दार ठोठवायचं आहे आणि तुमचं दार उघडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी bahurangi naman या लोककलेची शासन दरबारी लोककला म्हणून राजमान्यता मिळावी आमची पहिली मागणी आहे. नमन या लोककलेला महाराष्ट्रातील इतर लोककलांप्रमाणे दर्जा प्राप्त व्हावा, कारण इतर ज्या लोककला आहेत, ज्या पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक लोककला आहेत, मी काय त्या लोककलांमध्ये काही उल्लेख करत नाही, मात्र त्या पद्धतीनं कोकणच्या लोककलांना सुद्धा दर्जा प्राप्त झाला पाहिजे. कारण कोकणच्या मातीतला जो कणकण आहे ना, तो खऱ्या अर्थानं इथे विचार करत असतो, प्रबोधन करत असतो, समाजाच्या खऱ्या अर्थानं तो प्रबोधन करत असतो. आणि म्हणून इथल्या कोकणातल्या मातीला न्याय मिळावा यासाठी म्हणून तो दर्जा प्राप्त झाला पाहिजे. सदर लोककलेचा महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडून महोत्सव भरवण्यात यावा, कारण अनेक लोककलांचे महोत्सव भरतात, दशावतार सुद्धा महोत्सव भरतो, मात्र नमन लोककला असेल किंवा जाकडी लोककला असेल याचे महोत्सव कुठे भरवले जात नाहीत. तर ही गोष्ट आपण अधोरेखित करावी. त्याचबरोबर नमन लोककलेच्या मंडळांना शासनाकडून अनुदान प्राप्त व्हावे यासाठी आपण प्रयत्न करावे. आमची संस्था त्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. नमन लोककलावंतांना मानधन योजना लागू व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते तुमच्या माध्यमातून पुढे जाईल. नमन लोककलेचं मध्यवर्ती ठिकाण सर्व सोयी सुविधायुक्त स्वतंत्र भवन असावं यासाठी सुद्धा शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी संस्था कार्यरत आहे. आणि म्हणून या काही ठराविक गोष्टी आहेत ज्या मी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. कदाचित आपण जर आम्हाला हात दिला तर आमच्या या सगळ्या मागण्या क्षणात पूर्ण होऊ शकतात. फक्त आशा आहे साहेब, तुमच्या चेहऱ्यावरचं मला तेज दिसतंय, तुम्ही आमच्या मागण्या अत्यंत तळमळीने ऐकताय आणि भविष्यात तुम्ही आमच्या मागण्या लावून धराल. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, वेळ फार कमी आहे, नाहीतर आम्ही पोट तिडकीनं बोलतो, कारण आम्ही कलावंत आहोत, आमच्याकडे बोलण्याशिवाय दुसरं काहीच नाही. आम्ही सादर करतो, लोक ऐकतात, टाळ्या वाजवतात, निघून जातात. आमचा बिचारा कलावंत तसाच पडून राहतो. आमच्या नमन लोककलेमध्ये राजा असतो, राजा तो ज्यावेळेला मंचावरती येतो ना, तो अगदी भरधारी वस्त्र घालतो आणि बेमालूमपणे आदेश सोडतो. असं वाटतं की जणू काय त्या नगरीचा तो राजाच आहे. नाटक संपतं, ती लोककला संपते, तो पडद्याच्या मागे जातो आणि त्याच्या एवढा कंगाल कोण नसतो साहेब, कारण तो फक्त आपला संघर्षातून जीवन जगत असतो. आणि त्या राजाला खऱ्या अर्थानं राजा बनवायचा असेल तर तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही म्हणाल की मी आलो आणि याच्यामध्ये सावलीला सापडलो की काय, पण तसं नाही साहेब, आमच्या व्यथा कोणतरी ऐकणारा पाहिजे आणि तुमच्याकडून त्या अपेक्षा आहेत. आणि म्हणून या ठिकाणी नमन लोककला संस्थेनं हा जो कार्यक्रम घेतलेला आहे याच्या पाठीमागचं उद्दिष्ट असं आहे की आम्ही नमन लोककला संस्थेच्या माध्यमातून या कोकणातला जो वंचित घटक आहे, जो लोककलावंत आहे, त्याला शासनानं काय दिलं नाही, पण किमान आपण त्याचा गौरव करावा, त्याला लोककला गौरव पुरस्कार देऊन त्याचा सन्मान करण्यात यावा, यासाठी म्हणून गतवर्षी आम्ही एक कार्यक्रम घेतला होता आणि त्याच धर्तीवर आम्ही सप्टेंबरमध्ये कार्यक्रम घेणार आहोत. या लोककलावंतांना आम्ही लोककला गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत आणि त्याच्या निधी संकलनासाठी म्हणून आम्ही या कार्यक्रमाचा अट्टाहास मांडला होता. आणि म्हणून ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, या मंचावरती बसलेले अनेक लोक आहेत ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं आर्थिक, सामाजिक किंवा ज्या पद्धतीनं शारीरिक, वैचारिकदृष्ट्या आम्हाला पाठबळ दिलं, त्या सगळ्यांचं या ठिकाणी आम्ही आभार किंवा ऋण व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत आहोत. यानंतर आपण उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करणार आहोत. मी अध्यक्ष सन्मान्य ravindra matakar साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. राजकारणातील कलगीतुरे रोजच मी बघत होतो, तुम्ही बघत होता, पण माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा लोकप्रिय शाहिरांचा कलगीतुरा बघण्याचा मला योग आला, हे मी माझं आज भाग्य समजतो. नमन संस्थेच्या वतीनं कोकणातील लोककलेला राजाश्रय मिळावा, लोककलावंतांची गाराणी सरकार दरबारी जावीत, लोककला जिवंत राहावी म्हणून निस्वार्थपणे, कोणताही स्वार्थ नसताना ज्या संस्थेच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम हातामध्ये घेतलाय, एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे तुमच्या बाजूला ठामपणे उभं राहणं. तुमची भूमिका जशी तुम्ही आता इथं सांगितल्या तशीच्या तशी काना मात्रा वेलांटी उकार स्वल्पविराम पूर्णविराम न बदलता जसं तुम्ही सांगितलं तसंच्या तसं सरकारच्या कानावरती घालण्याचा मी तुम्हाला शब्द देतो. नुसतं कानावरती घालत नाही, कारण तुम्ही बोलताना सगळेच खुलासे करताय. मटकर साहेबांनी आल्या आल्याच मला सांगितलं की आमच्या काही अडचणी आहेत, तुम्ही म्हणताय सभागृहामध्ये नुसतं मांडलं जातं, त्याच्यावरती निर्णय होत नाही. काही आमदारांनी मांडला असाही तुम्ही उल्लेख केला, म्हणून मी तुम्हाला सभागृहात न मांडता माननीय सांस्कृतिक मंत्री महोदयांच्या सोबत तुमची बैठक उद्या संध्याकाळी तुम्हाला वेळ असेल तर उद्या, नसेल तर परवा मी त्यांच्याशी उद्या सकाळी जाऊन भेटून मी त्यांची वेळ घेतो आणि आमचे विकासजी लांबोरे जांगळे साहेब आहेत त्यांच्याकडे निरोप देतो, तुम्ही तिथं या. आपल्याला प्रश्नाची सोडवणूक करणं महत्वाचं आहे. तर मी गावाकडचा कार्यकर्ता आहे, आमच्याही लोककला आहेत, आमचं गजीनृत्य आहे, आमच्या ओव्या आहेत, आमचं ढोलवादन आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो. आमच्या सहकारी मित्रांचा फोन आला की असा असा कार्यक्रम आहे, उद्या आम्ही सकाळी यायचं, म्हटलं आजच जाऊ. कोकणातील सगळी देव दुर्लभ सगळी माणसं मला भेटतील या एका आशेनं मी इथं आलो. तुम्ही सर्वजण भेटला. खरं तर तुमच्यासमोर नतमस्तकच व्हायला पाहिजे, कारण त्या अडचणीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही राहता. मी 2-3 दौरे कोकणातले केले, डोंगरावरती राहणारी लोक, कड्यामध्ये राहणारी लोक आणि अत्यंत कष्टाळू, अत्यंत प्रामाणिक आणि प्रचंड बुद्धिमत्ता असणारी सगळी मंडळी आपण आहात. आणि महाराष्ट्राचं खरं तर कोकण नाक आहे आणि त्यामुळं कोकणातले सगळे विषय मांडणं ही माझी जबाबदारी आहे आणि तुम्ही अजिबात चिंता करू नका. लोककलाकारांच्या बाजूनं ठामपणे उभं राहणं माझं काम आहे. असे अनेक लोककलाकार आहेत. कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं, तमाशा जो आपली लोककला आहे अत्यंत मोडकळीला आलेली आहे. मोठे तमाशे आहेत, पारावरचे तमाशे आहेत, त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. वाघ्या मुरली गावाकडची असेल, हे असे जे छोटे छोटे लोककलावंत आहेत ते लोककलावंत सगळं लोप पावायला लागले. अरे महाराष्ट्राचा हा अभिमान आहे, महाराष्ट्राची ही शान आहे आणि ही शान, हा अभिमान वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी संघटित होऊन एक साथ प्रयत्न करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. माननीय शांतारामजी गडसी साहेबांना तुम्ही जीवनगौरव पुरस्कार दिला, त्यांच्या भगिनी इथं बोलल्या, आज ते त्यांच्या काही अडचणीमुळे इथे येऊ शकले नाहीत. असे अनेक लोक कलावंत आहेत की ज्यांचा उचित सन्मान कधी झाला नाही, त्यांच्या वाट्याला कधी सन्मानाची भूमिका कधी आली नाही, त्यांना त्यांचे हक्क कधी मिळाले नाहीत. आणि अशा सगळ्या कलावंतांच्यासाठी आपण सगळेजण काम करताय. तर मी तुम्हाला मनापासूनच्या तुमच्या या कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. अडीअडचणीतून काम करताय. आपण सगळे पोटाची खळगी भरण्यासाठी mumbai त आलेले आपण लोक आहोत आणि कुठलाही आपल्याला मदत नसताना आपण इतक्या चांगल्या पद्धतीने हे सगळं नियोजन करताय. दोन शाहीर इथं आहेत, माननीय प्रकाशजी आणि विकासजी, दोघंही इथं एक जिवंत कला सादर करतायत. त्यांचे सहकारी सुद्धा त्याच ताकदीनं कला सादर करतायत. तर मी तुम्हाला इतकंच सांगतो की अधिवेशन 3 दिवस आहे, उद्या परवा आणि तेरवा 3 दिवस आहे. तर उद्याच मी माननीय सुधीर भाऊ एक खूप कार्यक्षम मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे एखादा विषय गेला तर ते लगेच त्याच्यावरती निर्णय घेऊन टाकतात आणि म्हणून मी सभागृहात न मांडता आपली बैठक लावण्याचा प्रयत्न करतो. आपण त्यांना भेटू आणि तुमचं हे सविस्तरपणे जे काही आपलं म्हणणं आहे ते त्यांच्या कानावरती घालू. आणि मला ठाम विश्वास आहे की त्यांच्या एकदा कानावरती व्यवस्थितपणे हा विषय गेला तर त्याला मार्ग काढण्यासाठी ते अजिबात फार वेळ लावणार नाहीत, कारण सभागृहामध्ये आम्ही त्यांना बघतो, ते अत्यंत संवेदनशील आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचं नेतृत्व करतायत आणि गावगाड्यातले सगळे विषय, जे जे विषय आम्ही त्यांच्याकडे लावून धरतोय ते ते विषय त्यांनी मार्गी लावलेले आहेत. त्यामुळं कोकणातल्या या कलेच्या बाबतीमधला विषय आपण निश्चितपणे मार्गी लावू, एवढंच या निमित्तानं बोलतो. आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद आदरणीय पडळकर साहेब.